नमस्कार, मी सुनील बेलदार. आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र news. देवळा तालुक्याची बुलंद तोफ केदारनाना आहेर तथा आमच्या भगिनी धनश्री ताई यांच्या माध्यमातून आज देवळा तालुक्यातील उमराणा पुण्यनगरी पुण्यनगरीमध्ये भव्य दिव्य असा खेळ पैठणीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला गेला होता. आता जर आपण माझ्या डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला बघाल तर प्रचंड अशी माता महिला भगिनींची गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. विशेष म्हणजे नाशिक जिल्ह्यातल्या देवळा तालुक्यातील उमराणा गावात पहिल्यांदाच असाच कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळाले. सोबतच खऱ्या अर्थाने या ठिकाणी एक मोठी बाब पाहायला मिळाली. एक विशेष बातमी, विशेष नोंद करावी ती म्हणजे आमची भगिनी अनिताताई पवार यांचं क्रांती नाना मालेगावकर यांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे, कारण आज त्यांनी त्यांच्या कलेच्या माध्यमातून एका आदिवासी महिलेचा सन्मान केला आणि त्यांना सर्वांची क्षमा मागत थोडीशी एक आगळी वेगळी भेट ते महिला माता भगिनीला दिली, ती म्हणजे टी व्ही. आता जर आपण माझ्या डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला बघाल तर या ठिकाणी उमराणा गावातील माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण या भगिनींशी संवाद साधण्याचा एक प्रयत्न करूया. ताई, आपलं प्रबंधभूमीमध्ये स्वागत आहे. आज नानांच्या माध्यमातून या ठिकाणी भव्य दिव्य असा कार्यक्रम आयोजित केला गेला. काय वाटतं, नाना आमदार होतील का?
होतीलच, नाना आमदारच होतील. खूपच छान कार्यक्रम केला त्यांनी, खूपच छान, व- खूप मस्त वाटलं. असा योग आला नव्हता, पण आता आला आज. आज आम्हाला खूप खूप छान वाटलं. खूप इलेक्शन जिंकूनच जातील ते.
या ठिकाणी एक गोष्ट नमूद करावी लागेल. एक ताई होत्या, खूप आनंद घेत होता. ताई, तुम्ही मगाशी खूप छान नाचत होतात. काय वाटतं, नाना आमदार होतील का?
होतील ना. त्यांनी आमच्या सगळ्या गरजा पूर्ण करायला पाहिजे ना. आम्हाला बी वाटलं वाटतं की नानांनी आमदार व्हायला पाहिजे व आमच्या सगळ्या समस्या दूर करायला पाहिजे, हीच विनंती करते नानांना. ना आमचा आशीर्वादच नानांना आहे आणि देवाकडे आम्ही तेच अं, मागणं मागतो की नाना आमदार व्हायलाच पाहिजे.
नक्कीच. या ठिकाणी खरी बाब म्हणजे ज्या आज या ठिकाणं एक वेगळी व्यक्तिमत्व होतं, महत्त्व होतं, ते म्हणजे क्रांती नाना होते. नानांनी छान असा कार्यक्रम या ठिकाणी घेतला. एक ताई आहे, ताईंना विचारूया. ताई, क्रांती नानांनी या ठिकाणी छान असा कार्यक्रम घेतला. जे आपले अँकर होते क्रांती नाना, त्यांच्याबद्दल बोलते. नाना आमदार, आपले आमदार क्रांती नाना वेगळं व्यक्तिमत्व, नानांबद्दल काय सांगाल?
काही नाही, ते आमच्या वतीने निवडून आले पाहिजे.
क्रांती नाना जे ॲक्टर होते त्यांच्याबद्दल बोलतोय मी.
त्यांनी खूप छान कार्यक्रम घेतला, ॲक्टिव्हिटी वगैरे खूप छान घेतल्या.
ताई, त्यांनी त्या अनिता ताईंना टीव्ही दिलं, कसं वाटलं तुम्हाला?
एक एकदम त्या गरीब घरा घराण्यातल्या आहेत, त्याच्यामुळे मला एकदमच छान वाटलेलं आहे. गरम वे- गरीब परिस्थितीतून आलेल्या त्या व्यक्तीला आज इथं चान्स मिळाला, हीच देवाकडे प्रार्थना, आनंद आणि स-
मावशी, अनिता ताईंना टीव्ही भेटला, आनंद वाटतो का?
हो, मग का नाही. एका गरीबाला जे वस्तूची नसते किंमत, ती वस्तूची किंमत नानांनी करून दिली. नाना म्हणजे नाना, नानाचा अर्थ म्हणजे पैसा. ज्या घरात पैसा नसेल त्या घरात नानांनी पैसा रूपी टी व्हीचं हे सामने सोडलं. त्या नानांना माझा प्रणाम आणि तेच आमदार म्हणून निवडून यावे अशी माझी रामेश्वरावर प्रार्थना आहे. नाना आमदार व्हावेच.
नक्कीच. आता आपण स्टेजवरती जाणार आहोत. ज्या माता भगिनींना बक्षिसं मिळाली त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. तत्पूर्वी या ठिकाणी अजून खूप महिला माता भगिनी आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया. ताई, तुम्हाला आज नानांच्या माध्यमातून या ठिकाणी छानसं असं बक्षीस मिळाले, काय सांगाल नानांबद्दल? लाजताय, लाजणं स्वाभाविक आहे. मावशी नमस्कार. केदारनाना आमदार होणार का?
हो, होणार ना, का बरं होणार नाही?
आज नानांनी या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला होता, आनंद घेतला का कार्यक्रमाचा?
खूप आनंद आहे नानांचा कार्यक्रमबद्दल, खूप आनंद आहे. आमचं तसं काहीच नाही, नानांनी सर्वांना आनंदात ठेवावं, पण नानांना आनंदात ठेवू.
तेच. मावशी, काय वाटतं, केदारनाना आमदार होतील का?
होतील होतील.
या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला गेला होता, असा कार्यक्रम परत व्हावा असं वाटतं का?
हो, व्हावा असं वाटतं.
तुम्ही भाग घेणार का?
घेणार.
काय वाटतं मावशी?
शंभर टक्के नाना येणार.
नाना येणार?
हो.
देवळा तालुक्याची बुलंद तो केदारनाना आहे, आमदार होतील का?
हो. आहे. हो, होणार.
नक्कीच. महिला माता भगिनींच्या मते केदारनाना आहेर हेच देवळा तालुक्याचे भावी आमदार. नानांबद्दल सांगायचं म्हणतं, कर्तव्यशील, कर्तव्यदक्ष, दमदार व्यक्तिमत्व म्हणजेच केदारनाना आहेर. आणि या केदारना केदारनाना आहेर यांच्या माध्यमातून देवळा तालुक्यातील उमराणा पुण्यनगरीमध्ये भव्य दिव्य असा आज या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला गेला होता. अजून देखील काही माता भगिनी आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया. ताई, काय वाटतं, या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला गेला होता, असा कार्यक्रम परत होईल का?
मग होईल ना, नक्कीच.
नाना आमदार होतील का?
मग शंभर टक्के.
धनश्री ताई,
एकदा एकच नंबर म्हणजे.
आज या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला गेला होता, ताई काय सांगाल, आजचा कार्यक्रम आवडला का?
हो, छान झाला कार्यक्रम.
छान झाला.
हो हो.
परत कार्यक्रम हवा अशी अपेक्षा आहे का?
हो मग.
नाना आमदार होतील का ताई?
नानाच आमदार होतील.
नक्कीच नानाच आमदार होतील. या ठिकाणी एका ताई होत्या, थोड्याशा निराश झाल्या, त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. ताई, कसा वाटला आजचा कार्यक्रम?
खूप छान. फिक्स भावी आमदार केदारनाना आहेर.
आजचा जो कार्यक्रम आयोजित केला गेला होता, ज्यामध्ये आपले ऍक्टर होते क्रांती नाना आहेर होते, क्रांती नाना मालेगावकर होते, त्यांच्याबद्दल काय सांगा?
खूप छान कार्यक्रम झाला तुमच्याकडे.
ताई, काय वाटतं आजचा कार्यक्रम कसा वाटला?
खरंच खूप छान कार्यक्रम झाला. अगदी भगिनींना अगदी बाहेर पडण्याची खूप छान संधी मिळाली, त्याच्यामुळे खूप छान वाटलंय, आनंद झाला, अगदी मजा आली. आणि नाना तर आपले आमदार आ- होणारच नाही, होणारच आहेत.
नक्कीच आपण जर या ठिकाणी बघाल, सर्वांच्या मते नाना हेच आमचे भावी आमदार असं त्यांच्या सगळ्यांच्या मते म्हटलं गेलंय. सोबतच या ठिकाणी अजून काही महिला आहेत. मावशी, मावशींशी संवाद साधूया. मावशी नमस्कार, काय वाटतं आजचा कार्यक्रम कसा वाटला तुम्हाला?
छान वाटला. मला असं वाटतं की दरवर्षी असंच होत कार्यक्रम पाहिजे असं वाटतंय मला.
कार्यक्रम प्रत्येक वर्षी असं वाटतंय. कधी वा परत हा कार्यक्रम कसा वाटतो तुम्हाला?
आनंद वाटतो, दरवर्षी पाहिजे असा कार्यक्रम आणि हेच परत परत निवडून यावा असं माझं म्हणणं आहे.
नाना जर आमदार केला उभे राहिले तर नाना निवडून येतील का?
हा हो, निवडून येतील.
या ठिकाणी काही ताई आहेत, त्या बक्षीस घेऊन घरी चाललाय. ताई एक मिनिट, काय वाटतं आजचा कार्यक्रम कसा वाटतो?
खूप छान झाला.
आनंद घेतला का कार्यक्रमात?
हो, घेतला ना.
तुम्हाला कोणता खेळ सर्वात जास्त आवडला?
सगळे सगळे खेळ आवडले.
नक्कीच. ताई, तुमचं नाव काय?
वैशाली.
कुठून आलात तुम्ही?
इथलीच आहे उमराण्याची.
काय वाटतं आजचा कार्यक्रम कसा वाटला?
एकदम मस्त, सगळ्यांनी एन्जॉय केला, खूप छान वाटलं. आम्ही असं परत कधीच करणार नाही.
तुम्हाला सर्वात जास्त खेळ कोणता आवडला?
सगळेच खेळ चांगले होते, सगळ्यांनी खूप एन्जॉय केला.
नक्कीच. एका ताईला या ठिकाणी मायक्रोवेव्ह भेटलेला आहे, त्यांच्याशी देखील संवाद साधूया. ताई, काय वाटतं, तुमचं नाव काय?
रोहिणी विलास देवरे.
कुठून आलाय ताई तुम्ही?
उमराण्याचेच आहे.
कॅमेरा काढून पाहून बोला. तुमचे घरचे लोक देखील तुम्हाला बघत असतील आता लाईव्हच्या माध्यमातून.
घ्यायला
त्यां काय काय बक्षीस मिळालं मावशी?
ओन. खूप आनंद वाटला मला. असा कार्यक्रम दरवर्षी यावा.
आता आता तुमचा कार्यक्रम आहेत ना, केदारनाना आहेर स्वतः बघतायत, नानांसाठी काय सांगाल?
नाना या वर्षी यावा पुढच्या निवडणूकमध्ये. केदार नाना आहेर यांना धन्यवाद.
नाना आमदार होतील का?
अं?
नाना आमदार होतील का?
मग नाना आमदार होतील ना, आमचा खूप पाठीशी आहे त्यांना.
ताई, नाना आमदार होतील का?
हो, नक्कीच.
आमदार होतील का ताई?
हो, शंभर टक्के.
तुमचं नाव काय ताई?
राजश्री सचिन देवरे.
कुठून आलाय ताई तुम्ही?
उमराण्याहूनच.
काय वाटतं, आजचा कार्यक्रम कसा वाटला तुम्हाला?
खूप भारी वाटलं, एकदम मस्त.
कॅमेऱ्याकडून पण बोलायचं तुम्हाला. तुम्हाला सगळ्यात जास्त कार्यक्रम कोणता आवडला आजच्या याच्यामध्ये?
खेळ का? हा, बलून्स फोडायचा.
डान्स केला का?
हो, केला ना.
याच्या आधी कधी केला होता का?
मग लग्नांमध्ये.
वा, आज क्रांती नाना होते ऍक्टर आपले, त्यांच्यासोबत तुम्हाला नाचण्याचा योग आला. क्रांती नानांबद्दल काय सांगाल?
क्रांती नाना एकदम छान, मस्त, सगळ्यांचा एन्जॉय करून घेतात. रोजचं बायांचं टेन्शन असतं, ते इथं आल्यावर एकदम फुल एन्जॉय होऊन जातं म्हणून.
नक्कीच. ताई, मला एक सांग, आज क्रांती नाना माळेगावकर आहेत, त्यांनी एक आदिवासी महिलेला टी व्ही गिफ्ट केलं, काय वाटतं तुम्हाला, कशा तुमच्या भावना आहेत?
नाही, खूपच छान केलं त्यांनी ते. थोडी चिटिंग केली पण एकदम योग्य केलं, कारण अशा सगळ्यांना जे मीडियम साईज त्यांना भेटून जातं, पण बिचारे गरीब आहे त्यांना म्हणून त्यांचं स्वप्नही नव्हतं की असं भेटेल बुवा, पण ते साकार झालं, खूप छान झालं.
नक्कीच. आपण जर या ठिकाणी बघाल, एका आदिवासी महिलेचा असा सन्मान केला गेला, ज्या महिलेला त्या बॅनरवरती लावलेले जे वस्तू होतं त्यांचं चित्र देखील माहिती नव्हतं, त्या वस्तू त्या चित्रामधली ती वस्तू एकंदरीत होती कोणती ती देखील त्यांना माहीत नव्हती. आता आपण डायरेक्ट क्रांती नानांशी बोलणार आहोत. एकंदरीत त्यांनी आज या ठिकाणी कार्यक्रमात त्यांनी सहभाग घेतला, परंतु त्यांच्या देखील भावना जाणून घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आता आपण जर बघाल तर त्यांच्यासोबत देवळा उमराणा पुण्यनगरीतील अनेक नागरिक त्यांच्यासोबत फोटो काढण्यात मग्न आहेत. परंतु खरं सांगायचं म्हणजे जो कार्यक्रम अतिशय रंजक असा झाला, अतिशय त्या कार्यक्रमाचा आनंद लोकांनी घेतला, अशा क्रांती नानांशी आज आपण संवाद साधणार आहोत. या देखील आधी नानांनी अनेक जिल्ह्यांमध्ये अनेक शहरांमध्ये कार्यक्रम घेतला, परंतु आज ज्या उमराणा पुण्यनगरीमध्ये त्यांनी जो कार्यक्रम घेतला या कार्यक्रमामध्ये लक्षणीय अशी महिलांची गर्दी होती आणि यामध्ये त्यांनी खऱ्या अर्थाने एका आदिवासी महिलेला न्याय मिळवून दिला. एकंदरीत त्यांच्या मनातील भावना काय, का त्यांना आता सुचलं की त्या आदिवासी महिलेला टी व्ही गिफ्ट करावा असं त्यांना वाटलं. चला तर थेट संवाद साधूया क्रांती नानांशी. नाना, आज तुमच्या माध्यमातून मी एका आदिवासी महिलेला एक छानसं गिफ्ट दिलं, काय तुमच्या एकंदरीत भावना आहेत?
खूप छान वाटलं. आदरणीय केदारनाथ आहेर आता आमदार झालेच जमात, कारण की महिलांचा रिस्पॉन्स, प्रतिसाद, या गावात दोन तीन घटना घडल्या तरीसुद्धा एवढ्या संख्येने महिला उपस्थित राहिल्या साडेचार पाचपासून. यातून समजून येतं की जनसामान्यामध्ये नानांबद्दल किती प्रेम आहे. आणि आदिवासी महिलेला टी व्ही दिले याचा भाग असा की त्या माऊलीकडे पाहिल्यानंतर जाणवत होतं. मी त्या माऊलीला त्या स्टेजवर दाखवलं, ह्यातलं काय नाही आहे, तर तिनं म्हटलं ह्या वस्तूच मला माहीत नाहीत, फक्त त्यांना एकच माहीत होती, टी व्ही आणि ते फ्रीज. मग त्यांना म्हटलं काय हवं आहे, आणि थोडीशी मी माफी मागून चिटिंग केली, कारण ते माऊली जिंकावं अशी इच्छा होती आणि ते खेड्यातली किंवा वाडी वस्तीतली असल्यामुळे तिला समजत नव्हतं गेम काय, पण एक थोडंसं कधीतरी करावं लागतं मॅनेज. आणि त्या माऊलीला बक्षीस दिल्याचा खूप आनंद वाटला, म्हणून तिला माझ्याकडून मी पाचशे रुपये पण बक्षीस दिलं की जाताना ते अजून आनंदाने जावे. रिचार्ज मार
नाना, आम्ही एक बाब एक प्रामुख्याने नमूद केली, तुमच्या डोळ्यांमध्ये अश्रू होते, तुम्ही एका आदिवासी महिलेचा सन्मान केला, खरं तर हे आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. का एक का तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू आले?
नाही, कसं असतं ज्यावेळेस एखादं चांगलं काम करतो त्यावेळेस मन भरून येतं. आणि नानांच्या माध्यमातून म्हणजे केदारनानांच्या माध्यमातून एक चांगल्या म्हणजे अशा माऊलीच्या घरी टी व्ही गेलाय की जिच्याकडे टी व्हीच नाही आहे, तर थोडं मन भरून आलं की वाटलं चांगला एक चांगलं काम केलं आपण आज.
नाना, खऱ्या अर्थाने आज आम्हाला प्रबंधभूमी परिवाराला तुमचा अभिमान आहे की आम्ही एक असा ॲक्टर, एक असा अभिनेता बघितला की जो माल महिला महिलांचा सन्मान करतो, विशेष म्हणजे आदिवासी महिलांचा सन्मान करतो. तुम्हाला मानाचा मुद्रा आहे. प्रबंधभूमी परिवार तुमचं कायमस्वरूपी आभार मानत राहील. ज्या ज्या ठिकाणी तुम्ही कार्यक्रम घ्याल त्या ठिकाणी तुम्ही असंच आदिवासी महिला माता भगिनींना प्रेम कराल ही सदिच्छा अपे ही अपेक्षा करतो. सोबतच आपण तर माझ्या पाठीमागं बघाल ते या ठिकाणी धनश्रीताई यांच्यासोबत देखील अनेक महिला माता भगिनी फोटो काढण्यामध्ये मग्न आहेत. ताई, आपलं प्रबंधभूमीमध्ये स्वागत आहे. देवळा तालुक्यातील उमराणा पुण्यनगरीमध्ये कधी न झालेला भव्य दिव्य असा खेळ पैठणीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला गेला होता. काय एकंदरीत तुमच्या भावना आहेत?
भावना, महिलांना खूप आनंद आणि उत्साह होता या कार्यक्रमात बघून. सगळ्याच वर्गातल्या महिलांनी त्याचा आनंद लुटला. पहिल्यांदा तर आपल्या देवळा तालुक्यात असा कार्यक्रम आपण पहिल्यांदाच घेतला आणि मी आणि आमचे भाचे मम्या दादा आम्ही एक एके दिवशी फिरत होतो, त्या असंच भेटीगाठी चालू होत्या आणि सहज आमचा दोघांचा बोलता बोलता विषय झाला की आपण पण असा इकडे नांद नांदगावमध्ये कार्यक्रम झालेला, तर आपण घ्यायचा का? तर म्हटलं शक्य होईल का आपल्याला, गर्दी जमेल का? मामी तुम्ही एकदा हो सांगा, नानांशी बोला आणि आपण घेऊ कार्यक्रम, गर्दी जमेल, कारण आपल्या महिलांना असा काही कार्यक्रम आजपर्यंत आपण देवळा तालुक्यात घेतलेलाच नाही आहे, तर आपण घेऊन बघू एकदा. तर देवळ्यामध्ये तर फारच गर्दी होती, इथं पण खूप गर्दी होती आणि म्हणजे ऐंशी वर्षाच्या सत्तर वर्षाच्या महिलांपासून तर वीस वर्षाच्या अठरा वर्षाच्या महिलांपर्यंत सगळ्याच महिलांनी आनंद घेतला आणि अगदी म्हणजे त्यांचा उत्साह इतका गगनात मावत नव्हता, इतका उत्साह होता त्यांच्या.
ताई, एक बाब म्हणजे नमूद करावी लागेल, नानांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं की एक व्यक्ती सोडून इथे सगळ्या माझ्या महिला माता भगिनी एवढ्या सगळ्या ननंदबाई तुमच्या या ठिकाणी होतात, प्रचंड अशी गर्दी होती, यामध्ये तुम्ही एक वेगळ्या होतात. काय वाटतं तुम्ही कसा यांचा मान सन्मान ठेवाल भविष्यात?
खूप. आणि नाना नेहमीच महिलांचं महिलांसाठी काहीतरी नवीन करायचं, हेच बघा ना, मा माझ्यासाठी पण राजकारण एक नवीनच गोष्ट होती, पण त्यांनी मला एक सपोर्ट केला आणि प्रोत्साहन केलं की नाही शकते आणि जा बाहेर पड तेव्हा लोकांमध्ये जाशील तेव्हाच तुला काहीतरी बघायला भेटेल, शिकायला भेटेल, अडचणीतनं मात करू शकाल. असं मला माझ्या जाऊबाई ज्योत्स्नाताई आहेर त्या आम्ही दोघींनी राजकारणात पडून एक नवीन देवळ्या गावात नवीन पद्धत सुरू केली आम्ही, की आता ज्या पण काही जागा आहेत म्हणजे मार्केट कमिटी असेल, नगराध्यक्ष, आजपर्यंत जेवढ्या पण नगराध्यक्ष झाल्या त्या सगळ्या महिला आहेत आमच्या.
नानांच्या माध्यमातून वेळोवेळी महिलांचा सन्मान केला गेला. नानांबाब नानांबद्दल अशी कोणती गोष्ट तुम्हाला वाटते की त्यांचा काय आदर्श घ्यावा?
मार्गदर्शन तर सगळ्याच क्षेत्रात आहे, शेती असेल, कुठल्याही गोष्टीत बघा तुम्ही आपल्या तालुक्यात अजून असं काही अशी काही घटना घडली नाही, सगळ्या महिला सुरक्षित आहेत.
नक्कीच. ताई, शेवटचा प्रश्न, महिलांना, माता भगिनींना काय आवाहन कराल?
हेच की आता मी जे स्वप्न पाहिलं तेच तुमच्याकडनं अपेक्षित करते, पूर्ण करा. नानांना आमदार बघायचंय मला, खूप वर्षापासून आमचं स्वप्न आहे, माझंच नाही तर पूर्ण तालुक्याचं आहे. नानांना आमदार करा एकदा.
नक्कीच. देवळा तालुक्याची आन बान आणि शान, कर्तव्यशील द दमदार व्यक्तिमत्व म्हणजे केदारनाना आहेर. याच केदारनाना आहेर यांना, धनश्रीताई यांना भविष्याचा आमदार बघायचा आहे. सोबतच आपण या ठिकाणी एका पुन्हा एक ताई येत्या, ताईंशी संवाद करणार आहोत. ताई, नानांच्या माध्यमातून भव्य दिव्य असा कार्यक्रम जो कधी या उमराणा नगरीतल्या महिलांनी बघितला नव्हतं, स्वप्नात देखील विचार केला नव्हता, असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला गेला होता. काय सांगाल?
कार्यक्रम अतिशय छान आहे. त्याबद्दल अ, ताईंचं आणि नानांचं अभिनंदन.
नाना आमदार होतील का?
अ?
नाना आमदार होतील का?
हो, नक्कीच होतील.
नक्कीच. कुठलीही महिला असो, महिलांच्या मनातला एकमेव आमदार म्हणजे केदारनाथ आहेर. नाना आमचेच आमदार होणार, नानाच भवित भविष्यातले आमचे आमदार आहेत. शं सोबतच या ठिकाणी काही महिला उपस्थित आहेत, त्यांना एक शेवटचा प्रश्न आणि त्यानंतर या ठिकाणी आपला कार्यक्रम संपणार आहे. आपला कार्यक्रम संपणार आहे. मावशी, केदारनाना आहेर आमदार होतील का?
दोन मिनटं, दोन मिनटं. होतील, होतील, आमदार होतील. हा.
नक्कीच. आजींच्या मते देखील हेच आहे की नाना शंभर टक्के आमदार होतील. सर्व मायबाप प्रेक्षकांचे आम्ही आभार मानतो. पंचवीस हजारपेक्षा अधिक प्रेक्षकांनी हा कार्यक्रम लाईव्ह बघितला. भविष्यात देखील आपल्या परिसरामध्ये असलेले ला मोठमोठे सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक कार्यक्रम असतील, हे आम्ही प्रबंधभूमीच्या माध्यमातून लाईव्ह दाखवत असतो. आमचा चॅनल बघायला विसरू नका. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी मुख्य संपादक विशाल गोसावी, वैभव पवार, वै दीपक पवार, सहमी सुनील बेलदार, उमराणा, देवळा, नाशिक.